हॅलो रसिक प्रेक्षक हो, प्रेमाचा प्रवास या मालिकेच्या 18व्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या भागाचं नाव आहे सत्याच्या शोधात. जुन्या कॉलेज बिल्डिंगच्या मागे ती थंड, शांत, भेसूर रात्र होती. आरव जिथे उभा होता तिथे मंद वारा वाहत होता आणि पानं सळसळत होती. तो चिंतेनं आजूबाजूला पाहत असतानाच त्याने पाठीमागून आवाज ऐकला, आरव! आरव वळून पाहतो आणि त्याच्यासमोर उभा होता अभिषेक. आरवने भुवया उंचावत विचारलं, तू? आणि इथे? अभिषेकने गंभीर चेहऱ्यानं उत्तर दिलं, मी तुला बोलावलेलं नाही. मला तर सियाने सांगितलं होतं की इथे तुला काही भेटणार आहे. आरव थोडा थांबून विचारतो, मग हे मेसेज पाठवणारं कोण होतं? दोघेही शांत झाले. त्या क्षणी अचानक मागच्या अंधारातून एक सावली पुढे आली. हळूहळू ती दोघांसमोर आली. ती होती काव्या. काव्या, तू इथे? अभिषेक आश्चर्यचकित झाला. काव्याने निर्विकार चेहऱ्याने उत्तर दिलं, हो. आणि मीच तुम्हा दोघांना बोलवलं. आरवने रागाने विचारलं, कशासाठी? हे सगळं काय चाललंय काव्या? माझं नाव घोटाळ्यात का ओढतेस? काव्याने खोल श्वास घेतला. कारण मला सत्य माहितीये आरव. कॉलेज फंडचा घोटाळा तू नाही केलास, पण तुला फसवलं जातंय. तुला माहीत आहे का कोणी? आरव गोंधळून विचारलं, कोण? काव्या हळू आवाजात म्हणाली, तुझ्या अगदी जवळचा व्यक्ती. त्या क्षणी अभिषेकने खिशातून एक फाईल काढली आणि आरवच्या हातात दिली. ही फाईल माझ्याकडे गोपनीयरित्या आली आहे. यात सगळी अकाउंट्स, ट्रान्झॅक्शन आणि काही ईमेल्स आहेत. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते. तुझ्या आयडीने पैसे ट्रान्सफर झालेत, पण लॉगिन तुझं नव्हतं. आरव आश्चर्याने फाईल चाळत राहिला. त्याच्या चेहऱ्यावरचा धक्का स्पष्ट दिसत होता. म्हणजे? कोणी माझा आयडी हॅक केलाय? काव्याने मान हलवली. हो. आणि तुला फसवण्यामागचं कारण अजून गंभीर आहे आरव. त्याचवेळी सियाचा कॉल आला. आरवने फोन उचलला.
हॅलो सिया, मी तुला सगळं समजावून सांगणार आहे. पण फोनवर सियाचा आवाज थरथरत होता. आरव, मला वाटतंय मी चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवला. अभिषेकने मला काहीतरी सांगितलंय आणि आता माझ्या डोक्यात सगळं गोंधळलंय. आरवने हळू आवाजात विचारलं, अभिषेकने काय सांगितलं? सियाने उत्तर दिलं नाही. फक्त इतकंच म्हणाली, आपल्याला भेटायला हवं. उद्या सकाळी गार्डनमध्ये. दुसऱ्या दिवशी सकाळी गार्डनमध्ये आरव, सिया, अभिषेक आणि काव्या चौघंही भेटले. वातावरण खूपच तणावपूर्ण होतं. सियाने आरवकडे पाहून विचारलं, आरव, खरं सांग, ह्या सगळ्यात तुझा काहीही हात नाही ना? आरवच्या डोळ्यात वेदना आणि राग दाटले होते. नाही सिया, माझं तुझ्यावरचं प्रेम खरं आहे. मी कधीच तुला फसवणार नाही आणि हा घोटाळाही मी केलेला नाही. सिया शांतपणे बसून राहिली. त्याचवेळी अभिषेक अचानक म्हणाला, माझ्याकडे एक पुरावा आहे, जो हे सिद्ध करेल की आरव निर्दोष आहे. सगळे त्याच्याकडे बघू लागले. अभिषेकने आपल्या बॅगमधून लॅपटॉप काढला. त्याने त्यामध्ये एक CCTV footage उघडला, ज्यात कुणीतरी आरवच्या कॉम्प्युटरवरून पैसे ट्रान्सफर करत होतं. आणि ते फुटेज पाहून सगळ्यांचे डोळे मोठे झाले, कारण स्क्रीनवर दिसणारी व्यक्ती होती काव्या. आरव स्तब्ध झाला. काव्या? हे काय आहे? काव्या हळू आवाजात म्हणाली, हो. हे खरंय, मीच केलं होतं. सिया हादरली. काव्या, पण का? तू आमची सखी होतीस. काव्याच्या डोळ्यातून पाणी आलं. कारण मला तुझ्यावर प्रेम होतं आरव. पण तू सियाला निवडलंस आणि मी हरले. रागाच्या भरात मी तुला फसवलं, पण मी कधीच विचार केला नव्हता की गोष्टी इथपर्यंत जातील. आरवच्या डोळ्यात वेदना होत्या. त्याने हळू आवाजात म्हटलं, काव्या, तुझं प्रेम समजून घ्यायला हवं होतं, पण हे जे तू केलंस त्याने आपल्यातलं सगळंच तुटलं. सिया शांतपणे डोळ्यातलं पाणी पुसत होती. अभिषेकने पोलिसात तक्रार दाखल करण्याचं सुचवलं, पण आरवने थांबवलं. नको अभिषेक, काव्या चुकलीय, पण तिला शिक्षा मी देणार नाही. ती माझी जवळची मैत्रीण होती, आहे आणि राहील. काव्या शांतपणे डोळे खाली करून तिथून निघून गेली. त्या रात्री आरव आणि सिया दोघं हॉस्टेलच्या टेरेसवर भेटले. थंड वारा, शहरातील मंद प्रकाश आणि दोघांच्या मनातल्या असंख्य भावना.
सिया हळू आवाजात म्हणाली, "आरव, मला माफ कर. मी तुझ्यावर संशय घेतला." आरवने तिचा हात हातात घेतला. "नाही सिया. नात्यात विश्वास ढासळला की दोघांनी मिळून त्यांना पुन्हा बांधायचं असतं. आपण पुन्हा सुरू करूया." सियाने हसत मान हलवली. त्या क्षणी दोघांच्या डोळ्यांत फक्त एकच गोष्ट होती, प्रेम. काव्या खरंच निघून गेली का, की परत येईल? आरव आणि सियाचं नातं आता स्थिर होईल का, की पुन्हा एखादा धक्का वाट बघतोय? अभिषेकची भूमिका पुढे आणखी गुंतागुंतीची होणार आहे. हा भाग इथे समाप्त होतो आणि हे सर्व पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढचा भाग नक्की बघा. आजचा भाग कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद.